23 तारखेला पक्षप्रवेशाची घोषणा आपण दादांनी केलेली आहे, परंतु आता आमदार चिखलीकर साहेबांनी बोलले, परंतु आपण आपली प्रतिक्रिया काही व्यक्त केलेली नाही, काय कारण आहे?
जसं आता आदरणीय दादा खतगावकर साहेबांनी आपल्याशी चर्चा केली आणि आदरणीय आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेबांनी चर्चा केली, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये या भागातील विकासाचे जे उर्वरित प्रश्न आहेत आणि आमचे सर्व सहकारी कार्यकर्ते आहेत त्यांना संधी मिळावी आणि विकासाचे प्रश्न सुटावेत या दृष्टीने हा पक्षप्रवेश आहे. त्यामुळे वैयक्तिक स्वार्थाचा काही विषय नाही असं दादांनी आपल्याला सांगितलं.
अगोदर बीजेपीमध्ये होता, नंतर काँग्रेसमध्ये आला, काँग्रेसमध्ये आल्याच्या नंतर स्थिर राहिला. जर तुम्ही कदाचित बीजेपीमध्ये जर स्थिर राहिला असता तर तुम्हाला पक्ष प्रवेश करायची संधी एखाद्या वेळेस असं भासली नसती, त्याबद्दल तुम्ही काय म्हणता?
मला वाटतं याचं दादांनी उत्तर दिलं की ज्या वेळेला आपल्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीने आपल्याला जो निर्णय महत्वाचा असतो तो निर्णय आपल्याला घ्यावा लागतो आणि त्या राजकीय पार्श्वभूमीवर जे काही निर्णय झाले ते आम्ही घेतलेत आणि आजची जी पार्श्वभूमी आहे त्यावर हा पुढचा निर्णय आहे.
नाही, आपण काँग्रेस पक्षामध्ये जर स्थिर राहिला असता तर कैलासवासी वसंतराव चव्हाण खासदार झाले तर त्यावेळेस तुम्हाला ती खासदार पदाची संधी मिळाली असते आणि आपण खासदार राहिले असतात अशी चर्चा होती की एक महिला नेतृत्व खासदार पदासाठी पुढे येत होतं, परंतु आपला पक्षप्रवेश झाल्यामुळे एक फार मोठं तुमचं राजकीय नुकसान झाले अशी राजकीय वर्तुळामध्ये पडसाद उमटलेली होती. तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल, काय म्हणते?
मी एक कार्यकर्ता आहे, आपल्यालाही सर्वांना माहिती आहे की एक कार्यकर्ता म्हणून आमचे नेते ज्या पद्धतीने निर्णय घेतील आणि आमच्या नेत्यांच्या निर्णयाला आम्ही बांधील आहोत. त्यामुळे माझं काही वैयक्तिक नुकसान झालं असं मी मानत नाही. जे काही माझ्या कामाने मला मिळायचं आहे ते मला मिळेल हाही विश्वास माझा आहे. आणि शेवटी या क्षेत्रामध्ये आपण विकासाचे प्रश्न करण्यासाठी, जनते सोडवण्यासाठी आणि जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण काम करतो. त्यामुळे त्या विकास प्रश्नांसाठी मी काम करीत राहीन एवढंच मी सांगू.
नांदेड जिल्ह्यातील जनतेला अपेक्षा होती, आशा होती की खासदारकीसाठी एक महिला नेतृत्व पुढे येते आणि ते झालं पाहिजे होतं, परंतु त्यांच्या आशेवर एक पाणी प्लास म्हणून थोडक्यामध्ये आणि आपल्याला ती संधी मिळाली नाही पक्षप्रवेश त्याच्यामुळे. आता तुम्ही अजितदादा गटामध्ये प्रवेश करताय तर पुढील राजकीय जे काही आता तुमचा प्रवास असेल त्यासाठी काय काय आखणी असणार आहे?
तुम्ही 2024च्या लोकसभेच्या अनुषंगाने दोन वेळा प्रश्न विचारला. 2024ची ही काही लोकसभेची शेवटची निवडणूक नव्हती. निवडणूक पुन्हा येईल, पुन्हा मला संधी मिळेल. माझं काम आहे की चांगल्या पद्धतीने जनतेशी संपर्क ठेवणे, विकासाच्या प्रश्नांसाठी सरकारकडे पाठपुरावा करणे आणि ते काम माझं मी करत राहील. जी संधी माझ्या वाट्याला यायची आहे ती येईल असा विश्वास मला आहे.
आगामी विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये मिनलताईंना संधी मिळेल का असे जनतेत जनतेचा प्रश्न आहे.
जिल्हा परिषद, आगामी विधानसभा.
मला जसं मी पुन्हा म्हणाले की या निवडणुका या सर्व आदरणीय दादांनी कार्यकर्त्यांच्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. कार्यकर्त्यांच्या या निवडणुका आहेत आणि कार्यकर्त्यांसाठी जमिनीवर उतरून त्यांचा प्रचार करणे, आमच्या सहकाऱ्यांना सभागृहामध्ये पाठवणे यासाठी दादांनी जी जबाबदारी सोपवली ती जबाबदारी मी पार पाडेल.
लेंडी धरणाचा प्रश्न खूप मोठा आहे आणि तो आपण कसा हाताळाल इन फ्युचर?
जसं आता दादांनी सांगितलं, गेल्या अनेक वर्षांपासून हा प्रश्न मागे पडलेला आहे. आपल्या सर्वांना याची कल्पना आहे, स्वर्गीय डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेबांच्या हस्ते या धरणाचं भूमिपूजन झालेलं आहे आणि आज गेल्या अनेक दशकांपासून शेतकरी याच्या फायद्यापासून वंचित आहेत. आणि ज्या पद्धतीने आदरणीय अजितदादा पवार यांनी 11 वेळा अर्थमंत्री म्हणून त्यांनी बजेट सादर केलेलं आहे, अतिशय चांगल्या पद्धतीचं आर्थिक नियोजन ते करतात आणि नांदेड जिल्ह्याच्या आणि देगलूर तालुक्याच्या फायद्यासाठी हा प्रश्न आहे. त्यासाठी काही आर्थिक तरतूद करून तो या प्रश्नाला निश्चितपणे हात घालण्याच्या भूमिकेत ते असतील आणि आम्हाला त्याचा पाठपुरावा करायचा.
दादांच्या प्रवेशामुळे देगलूर आणि बिलोली या मतदारसंघामध्ये आता सध्या टोटली अजितदादा गट असं निर्माण होईल अशी अनेकांना धास्ती बसलेली आहे. तर तो म्हणजे देगलूर आणि बिलोली तालुका हा अजितदादा गट होणार पूर्णतः, एक धास्ती होणार आहे अशी चर्चा आहे. त्याबद्दल काय सांगाल? एक मोठं नेतृत्व अजितदादा गटामध्ये प्रवेश करत आहे.
मला असं वाटतं की ही चर्चा अतिशय सकारात्मक आहे आणि पोषक आहे, कारण जी भूमिका आता आदरणीय खतगावकर साहेबांनी आणि आदरणीय चिखलीकर साहेबांनी घेतलेली आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नांदेड जिल्ह्यातील नंबर 1चा पक्ष झाला पाहिजे आणि त्या दृष्टीने आम्ही सगळे प्रयत्न करणार आहोत. आणि अशा पद्धतीने कार्यकर्त्यांमध्ये जो उत्साह निर्माण झालेला आहे की आज राष्ट्रवादी काँग्रेसकडे येण्याचा प्रत्येकाचा ओढा झालेला आहे, प्रत्येकाच्या मनामध्ये ती भावना आहे आणि मला वाटतं ती पक्ष वाढीसाठी अतिशय महत्वाची आहे आणि या बाबीचं आम्ही स्वागतच.
प्रतापराव पाटील चिखलीकर आमदार आणि भास्कर दादा हे दोन टोक आता एकत्र येत आहेत आणि त्यामुळे आता बाकी इतर जे कार्यकर्ते आहेत किंवा इतर राजकीय वर्तुळातील लोक आहेत तर त्यांना अशी भीती मनामध्ये बसली की आता याच्यानंतर काय, दादा म्हणजे एक राजकारणातले मुरुबी राजकीय नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. तर यांनी अजितदादा गटामध्ये आल्यानंतर बाकी टोटली अजितदादा गट हा प्रस्थापित होईल असे बोलल्या जाते.
मी एक लहान कार्यकर्ता आहे, मी आधीही तुम्हाला म्हणाले आणि जेव्हा कालही नांदेडला पत्रकार परिषद झाली, आपण कदाचित त्याचे काही क्लिप्स पाहिले असतील आणि चिखलीकर साहेबांनी तिथे सुद्धा सांगितलं की कार्यकर्ता म्हणून पक्षवाढीसाठी आम्ही काम करतोय आणि त्यामुळे नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला काम करायचं आहे आणि चांगल्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा इथे चांगल्या पद्धतीचं एक फाउंडेशन आहे, त्याच्यावर आम्हाला पुढचं बांधकाम करायचं आहे असं आम्ही समजतो. आणि अजित दादांना मानणारा मोठा वर्ग जसा महाराष्ट्रभर आहे तसाच नांदेडमध्ये सुद्धा आहे. त्यामुळे चांगल्या पद्धतीनेच पुढे जे काही आपल्याला चिन्ह दिसतील ते येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था असेल, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, या प्रत्येक ठिकाणी अजितदादांच्या कार्यकर्त्यांना चांगली संधी जनता देईल हा विश्वास आमचा.
आगामी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा राष्ट्रवादीचा होईल असं आपल्याला वाटतं का?
मी काही तेवढं मोठं कॉमेंट करण्याएवढी मोठी कार्यकर्ता नाही, परंतु कार्यकर्ता म्हणून आपल्या पक्षाला चांगल्यात चांगली संधी मिळाली पाहिजे असं प्रत्येकालाच वाटतं आणि ती संधी जर महायुतीच्या नेत्यांनी एकत्रित मिळून तसा निर्णय घेतला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाली तर निश्चितच आम्हाला आनंद होईल.
धन्यवाद मॅडम, आपल्याला पुढील राजकीय प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.